नगर तालुक्यात झालेल्या घरफोडीतील आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद करून दरोडा निष्पन्न केलाय. 22 ऑगस्ट रोजी नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या घरफोडी गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना आरोपी विकी संजय काळे हा चास शिवारात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना मिळाली आहे. माहिती मिळताच तातडीने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चास शिवारात धाव घेऊन आरोपी विकी संजय काळे याला अटक केली आहे. त्याची विचारपूस केली असता सदर गुन्हा हा आरोपी विकी संजय काळे याने त्याचे साथीदार सुरेश उर्फ पट्ट्या अण्णा भोसले, मंगेश रामदास काळे, वैभव उर्फ मुक्या किरण भोसले आणि सुशांत सुरेश भोसले यांच्यासोबत मिळून केल्याचे कबूल केले. दरम्यान इतर 4 आरोपी हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. तर अटक केलेल्या आरोपीकडून 31,000 रुपये किमतीचे सोने व चांदीचे दागिने असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, रमेश गांगर्डे, दीपक घाटकर, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, प्रशांत राठोड, महादेव भांड यांच्या पथकाने केली आहे.